GTV महाराष्ट्र न्यूज, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वंचित बहुजन आघाडीचे भावी आमदार डॉक्टर दिलीपराव मस्के यांची उपोषणस्थळी भेट. कळमनुरी येथे तहसील कार्यालयासमोर पाणी हक्क संघर्ष समितीतर्फे उपोषण करण्यात येत आहे. अनेक दिवसांपासून पाणी हक्क संघर्ष समितीची मागणी आहे की कळमनुरी तालुक्याला इसापूर धरणातून हक्काचं पाणी मिळावं, परंतु काही राजकीय नेते जाणीवपूर्वक कयाधू नदीवरील बंधारा बांधून ते पाणी इसापूर धरणामध्ये वळवू इसापूर धरणाची 2 मीटरने उंची वाढवून देण्यात येणार असल्याचे समजले आहे. आम्हाला ते मान्य नाही. आम्हाला आमच्या हक्काचं पाणी हवं आहे, म्हणून आम्ही कळमनुरी तालुक्यातील सर्व शेतकरी पाणी बचाव संघर्ष समितीचे कार्यकर्ते दिनांक 23 सप्टेंबर 2024 पासून उपोषणाला बसलेले आहेत. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कामाजी अंभोरे यांनी.
खरं तर आतापर्यंत आश्वासनं दिले जात होते, परंतु अद्याप त्याचं पूर्तता करताना आपल्याला आतापर्यंत हिंगोली जिल्ह्यातील एकही नेता असा आढळून आला नाही. कारण आताच आपण बघितलं की जे इच्छुक आहेत वंचित बहुजन आघाडीकडून जे डॉक्टर दिलीपराव मस्के यांनी असं आपल्याला पहिल्यांदाच आज असं सांगितलं आहे की माझा पहिला प्रश्न राहील ते कळमनुरी तालुका हे सिंचनाखाली घातल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. कारण मला जर इथल्या जनतेनं मला जर आपला हक्काचा माणूस समजलं किंवा मला माझ्या पाठीमागं जे संख्या उभी राहील किंवा मला जे आशीर्वाद देतील, मतदान स्वरूपी आशीर्वाद देतील, त्यांचा मी पाठपुरावा करत किंवा या कळमनुरी तालुक्यातील असंख्य शेतकरी असतील ते आज सिंचनापासून वंचित आहेत, त्यांना इसापूर धरणाचं आपल्या हक्काचं पाणी मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, अशी सुद्धा या ठिकाणी आपल्याला डॉक्टर दिलीप मस्के यांनी ग्वाही दिली आहे. कॅमेरामन कामाजी आंबोरेसह GTV news, तालुका प्रतिनिधी कळमनुरी. सर, सातत्यानं तुमच्यामार्फत पाणी समिती हे जे तुम्ही आंदोलन छेडत आहात याच्याबद्दल असा पाठपुरावा करून सुद्धा काही असं ठोस असं आपल्याबद्दल काही असं म्हणजे जे की प्रशासन आहे काही तुम्हाला पुरावा किंवा आश्वासन किंवा लेखी असं काही मिळालं नाही का सर?
आम्ही मागच्या 3-4 महिन्यापासून हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये विशेषतः नंदुभाऊने पुढाकार घेऊन त्यांच्यासोबतच या परिसरातले सर्व सरपंचांनी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. पाणी जलसमाधी घेतलेली आहे, त्याच्यानंतर रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, तहसीलवर आंदोलन केलं, हिंगोलीच्या कलेक्टर ऑफिसला आंदोलन केलं आणि त्याचबरोबर या मतदारसंघातले आमदार, खासदार या सगळ्यांकडे आम्ही गेलो आणि आम्ही मागच्या 3 महिन्यापासून याचा पाठपुरावा करतोय. पण काय होतं की ज्या प्रमाणात आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे सरकारनं, ज्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद द्यायला पाहिजे त्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला नाही. आणि बघतोय की दुसऱ्या छोट्या छोट्या गोष्टीला, ज्या गोष्टीची गरज नाही त्या त्या गोष्टीसाठी सरकार पैसे मंजूर करतोय. आमच्या या कळमनुरीमध्ये हा जो रोड आहे, या रोडसाठी जवळपास 100 कोटी मंजूर केलेले आहेत असं मी ऐकले आहे. या 100 कोटी हे इथं मंजूर करण्यापेक्षा आम्हाला जर या पाण्यासाठी जर पैसे मिळाले असते तर आमच्या या कळमनुरी परिसरामध्ये शेतकऱ्यांना 12 महिने पाणी मिळालं असतं. जर पाणी मिळालं असतं तर आमच्या या कळमनुरी शहराचा म्हणा का कळमनुरी परिसरातील जे लोक राहतात, शेतकरी राहतात, त्यांच्याकडे 12 महिने पाण्याच्या माध्यमातून शेतीमध्ये उत्पन्न वाढलं असतं. पण आमच्या या परिसरात आमच्या या मतदारसंघाचे जे नेते आहेत, स्वतःला नेते बोलत आहेत, त्या नेत्यांनी खरंच जे काम करायला पाहिजे ते काम केलेलं नाही. त्यामुळं मी तर सरळ आज सांगतोय की मी या आंदोलनामध्ये सरांसोबत आहे, या सगळ्या सरपंच मंडळीसोबत आहे आणि मी या विधानसभेचं तिकीट मागतोय. जे काय आता तुम्हाला सांगतोय, विधानसभेचं तिकीट मागतोय. मला जर संधी मिळाली, वंचित बहुजन पक्षाकडून मी तिकीट मागितलेलं आहे, मला जर या विधानसभेमध्ये उमेदवारीची संधी मिळाली आणि जर मी निवडून आलो तर मी माझं पहिलं काम असेल की इसापूर धरणामध्ये जी 2 मीटरची हाईट वाढवणार आहे ती हाईट रोखण्याचं काम करणार आहे. दुसरं म्हणजे की हे जे आम्ही आंदोलन छेडतोय हे आंदोलन छेडण्याचीही गरज पडू देणार नाही. मी सगळ्यात पहिल्या दिवशी प्रश्न उचलले की आमच्या हे जे शेनोडीवरून जे पाणी उपसा सिंचनाचा जो आम्ही हे आंदोलन केलेलं आहे, हा पहिला प्रश्न माझा राहील की विधानसभेमध्ये मांडण्याचं पहिलं काम करेल.
सर, आपल्या अगोदर जे नेते या कळमनुरी तालुक्यामध्ये जे आपण समजू त्यांना की जे आमदार झालेत त्यांनी सुद्धा सर असंच आश्वासन दिलं होतं की कळमनुरी तालुका हा पूर्ण सिंचनाखाली गेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. परंतु आज 5 वर्ष पूर्ण व्हायले सर, आतापर्यंत अजिबात कोणत्याही यानं सिंचनाचा प्रश्न मार्गी लावला नाही.
असा प्रॉब्लेम असा झाला की आमच्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जे जे आमदार झाले, जास्तीत जास्त आमदार झाले कळमनुरी विधानसभा क्षेत्राच्या बाहेरचे झाले किंवा कळमनुरीमध्ये न राहणारे झाले किंवा ज्यांचे आईवडील या परिसरामध्ये शेती करत नाहीत किंवा त्यांचे बांधव शेती करत नाहीत. दुसरी गोष्ट की त्यांनी इकडं फक्त आम्हाला फक्त सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी हे हे काम करू, पण त्यांनी आमचे हे प्रश्न मागच्या 5 वर्षामध्ये विधानसभेमध्ये, मी हे पाण्याचाच प्रश्न मांडत नाही तर कोणताही प्रश्न मागच्या 5 वर्षामध्ये विधानसभेमध्ये मांडलेला नाही.
Thank you sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.